नुकतेच अमरावतीचे नाव संगीत क्षेत्रात उंचावणारी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कराओके प्रतियोगिता संगीत साधना कराओके क्लबचे संचालक व रघुवीरचे सर्वेसर्वा चंद्रकांत पोपट व त्यांचे सहकारी परेश शाह, प्रकाश तनवाणी, सुरेश वसाणी, दीपक धानोरकर, जीवन गोरे, दिलीप सदार, कल्याणी मुदलियार, अनिता काळे यांनी अमरावतीकरांच नव्हे तर संपूर्ण भारतातील दूरदूरचे स्पर्धक व विदेशातीलही स्पर्धक यांच्याकरिता खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केली. या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कराओके प्रतियोगितेचा भव्य ग्रँड फिनाले नुकताच मोठ्या थाटात संपन्न झाला असून यात या ग्रँड फिनालेकरिता निवड झालेल्या स्पर्धकांनी सकाळी नऊ वाजल्यापासूनच संपूर्ण तयारीनिशी आपापल्या मित्रपरिवार व कुटुंबियांसह संगीत साधना क्लब रघुवीर स्वीटजवळ राजापेठ अमरावती येथे एकच गर्दी केली. या ग्रँड फिनालेचे उद्घाटन कृणाल इंगळे, मुंबई विद्यापीठाचे संगीत विभाग प्रमुख यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करून करण्यात आले. यावेळी परीक्षक निखिलेश नलोडे, अर्पिता शेलार, आयोजक चंद्रकांत पोपट व सर्व कोर कमिटी सदस्यांची उपस्थिती होती. चारही गटातील स्पर्धकांनी एक से बढ़कर एक दर्जेदार गाण्यांची प्रस्तुती यावेळी परीक्षकांसमक्ष प्रस्तुत केली. ग्रँड फिनालेच्या या रंगारंग कार्यक्रमाला सारेगम लिटिल चॅम्पची उपविजेती बाल कलावंत गीत बागडे हिनेही हजेरी लावून अरिजित सिंग यांचे सुंदर गीत सादर करून उपस्थितांची व सर्व स्पर्धकांची मने जिंकली. सोबतच नानक रामजी नेभनानी, डॉक्टर गोविंद कासट, सुदर्शन गांग, प्रदीप जैन, हरिणाचे मुकेश लोहिया, मनोज राठी, रामप्रकाश गिल्डा, कमलकिशोर मालानी, राजेंद्र वर्मा, शरणपाल सिंग अरोरा, शरद कासट, पप्पू गगलानी अशा अनेक दिग्गजांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून स्पर्धकांना आपल्या शुभेच्छा व शुभाशीर्वाद दिले. संतोष हेडा, रामकिशोर सोनी, बाळासाहेब आंबाडेकर, धीरज शर्मा, डॉक्टर सुनील रुपा रेलिया, वंदन सोडा, रमित सोडा, तेजस पोपट, डॉक्टर नैना दापूरकर यांचीही यावेळी विशेष उपस्थिती होती. सर्वांनी ग्रँड फिनालेतील स्पर्धकांच्या गाण्याचा मनमुराद आनंद यावेळी घेतला. शेवटी गट अ मधून नभा फांजे प्रथम, स्वरा मंगेश लाड यवतमाळ द्वितीय, पलक प्रदीप ढगे तृतीय, सावी बुरखंडे उत्तेजनार्थ, आर्यन हाडके उत्तेजनार्थ. गट ब मधून ओम कराडे अंजनगाव प्रथम, मोक्षदा माडीवाले बुलढाणा द्वितीय, अनुराग खांडेकर बडनेरा तृतीय, माही गिरे उत्तेजनार्थ, नेहल आसोपा उत्तेजनार्थ, अभिजित धायडे नाशिक उत्तेजनार्थ, तनिष गजभिये नागपूर उत्तेजनार्थ, गट क मधून जतिंदर शर्मा यू एस ए प्रथम, देवेंद्र ठाकरे द्वितीय, अशोक रुपारेलिया तृतीय, प्रवीण जाधव उत्तेजनार्थ, अनिल सरदार उत्तेजनार्थ, तर गट ड मधून वीणा ठाकरे प्रथम, उज्ज्वला गायगावडी द्वितीय, रिजवान पटेल तृतीय, गौरी करमरकर उत्तेजनार्थ, प्रियंका बन्सी वानखडे उत्तेजनार्थ, तर संताजी ऑइल मिल तर्फे कैलाश बेलसरे व अमर गोरडे यांना उत्तेजनार्थ पुरस्कार. याप्रमाणे ग्रँड फिनालेचा निकाल घोषित करण्यात आला.
उड़ चली मेरे अरमानों के पंख लगा के, कहाँ उड़ चली ओ हंसनी, मेरी हंसनी, कहाँ उड़ चली मेरे अरमानों के पंख लगा के, कहाँ उड़ चली। आज मेरी सांसों में महक रहा तेरा गजरा, ओ आज मेरी रातों में।
वक्त सारी जिंदगी में तो ही गुजरे है कठिन.
दुनिया के सबसे पहले जिसने ये दिल दिया, दुनिया में सबसे पहले दिलबर को सलाम। दिल से निकलने वाले रास्ते का शुक्रिया, जी तक पहुंचने वाली डगर को सलाम है, प्यार तेरी पहली नजर को सलाम, सलाम है प्यार तेरी पहली नजर को सलाम।
चैन दे दो मुझे मेरे सपनों की एक रैन दे दो ना. यही बात पहले, यही बात पहले भी तुमसे कही थी, वही बात फिर आज दोहरा रही हूँ. पिया तुम हो सागर.
कोई सुख भी नहीं अपना, कोई दुख भी नहीं अपना. दुनिया जिसे कहते हैं, है सुंदर एक सपना. इस ख्वाब को भी अपने, इस ख्वाब को.
चारही गटातील प्रथम आलेल्या स्पर्धकांना पाच हजार रुपये रोख व स्मृतिचिन्ह देऊन यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. ग्रँड फिनालेचे द्वितीय, तृतीय व सर्व उत्तेजनार्थ पुरस्कारही यावेळी वितरित करून आयोजन समितीच्या वतीने सर्वांना त्यांच्या संगीत क्षेत्रातील पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. Vidarbha news bureau, Amravati.